सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृहाचा रस्ता डांबरीकरण करावा व हायमास्ट लाईट बसवावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी प्रणित सामायिक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने बुलंद आवाज उठवण्यात आला. जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर यांनी दिनांक 30 जूनपासून आमरण उपोषण सुरू केले होते. मागील वर्षभर प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करूनही प्रतिसाद न मिळाल्यामुळे हे टोकाचं पाऊल उचलण्यात आलं होतं. आंदोलनाच्या दुसऱ्याच दिवशी दिनांक 1 जुलै रोजी प्रशासनाने याची तात्काळ दखल घेत माननीय तहसीलदार जळगाव जामोद यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाने लेखी आश्वासन दिले. त्यानुसार 1.5 महिन्याच्या आत डांबरी रस्त्याचे काम पूर्ण करण्यात येईल आणि तात्काळ पर्यायी व्यवस्था म्हणून खडक टाकून कच्चा रस्ता तयार केला जाईल असे नमूद करण्यात आले. या लेखी आश्वासनानंतर आमरण उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उत्तर जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, दक्षिण जिल्हाध्यक्ष निलेशभाऊ जाधव, फुले आंबेडकर विद्वत सभेचे राज्य समन्वयक मनोजजी निकाळजे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा विशाखाताई सावंत, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष अनिल वाकोडे, भारतीय बौद्ध महासभा महिला जिल्हाध्यक्ष छायाताई बांगर, विद्वत सभेचे जिल्हा समन्वयक दिलीप कोकाटे, ॲडव्होकेट रागिनीताई तायडे, मंगलाताई पारवे, गौतम इंगळे, गिरीश उमाळे, नांदुरा तालुका अध्यक्ष अजाबराव वाघोदे, विजय सातव, रवींद्र वानखडे, विकी दामोदर, सुभाष सिरसाट, वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, युवा आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, फुले आंबेडकर विद्वत सभा, सामायिक विद्यार्थी आंदोलनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.